सगळ्यांना काय होतं, कढी भजे तर खायचे असतात, पण भजे तळलेले असतात म्हणून कोणी कढी भजे जास्त खात नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला भजे तर दाखवणार आहे, पण न तळलेले भजे दाखवणार. हो हो, अगदी खरं ऐकताय तुम्ही, न तळलेले भजे. त्यासाठी तुम्ही बेसन घ्यायचं, बेसनमध्ये दही घालायचं. दही जर आंबट असेल तर कमी घालायचं, आंबट नसेल तर थोडं जास्त घालायचं. रवीने घुसळून घ्यायचं. इतकी सोपी पद्धत आहे या कढी आणि भज्यांची. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की न तळलेले भजे इतके छान कसे लागतात. नक्की करून बघा. मी पहिले बेसन घेतलं, त्यात दही घातलं, एक ग्लास पाणी घातलं, व्यवस्थित घुसळून घेतलं. नेहमी लक्षात असू द्या की दही घोटताना आपले बेसन आणि दही याची गाठ नाही राहिली पाहिजे, त्याने आपली कढी पण छान लागत नाही. त्यामुळे व्यवस्थित घोटून घ्या. नंतर कढईत तेल किंवा तूप घाला, मोहरी घाला. मोहरी कडकडली की नंतर जिरे घाला. मोहरी जर कडकडली नाही तर आपली कढी कडवट लागते, म्हणून मोहरी कडकडली की जिरे घाला. हिरवी मिरची आणि लसूण घाला. तुम्ही चिरून घातलं तरी चालेल, ठेचून घातलं तरी चालेल. त्यानंतर मस्त हिरवागार कढीपत्ता घाला. कढीपत्त्याशिवाय कढी अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे कढीपत्ता घालायला नक्की विसरू नका. व्यवस्थित परतून घ्यायचं. लसूण थोडा झाला की थोडं हिंग हळद घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर आपण जे दही आणि बेसन घोटून ठेवलं होतं ते घालायचं. पातळ आणि घट्ट बघायचं. पातळ हवी असेल तर थोडं पाणी घालायचं, घट्ट हवी असेल तर थोडं घट्टच राहू द्यायचं. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि उकळी आली की कोथिंबीर घालायची. नेहमी एक गोष्ट अगदी नक्की लक्षात असू द्या की आपण जेव्हा कढी उकळायला ठेवतो तेव्हा बारीक गॅस ठेवायचा. आपण जर जोरात गॅस ठेवला तर कढी फाटते किंवा ओतू जाते, त्यामुळे नेहमी बारीक गॅस ठेवा. आपली कढी झाली की त्यात थोडं आलं किसून घाला. ही झाली कढीची तयारी. आता तुम्हाला भजे कसे करायचे ते सांगते. मुगाची डाळ 1 किंवा 1.5 तास भिजत घालायची, नंतर ती मिक्सरमधून बारीक करायची. मिक्सरमधून बारीक करताना तिच्यात लसूण घालायचं, हिरवी मिरची घालायची आणि बारीक करायचं. त्यानंतर थोडं मीठ घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर आप्पे पात्र ठेवायचं, त्याला तेल किंवा तूप लावायचं आणि आपण जे हे बारीक मिश्रण केलेले आहे ते त्यात घालायचे. इतकी मस्त लागते ही भजी आणि कढी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या भज्याच्या पिठात तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि इनो घाला. इनो घालायला विसरू नका, कारण इनो घातल्यामुळे आप्पेच्या भांड्यात आपले भजे मस्त टम्म फुगतात. हे आप्पे नाही, हे भजे आहे, ही गोष्ट तुम्ही नक्की विसरू नका, कारण हे तर आप्पेसारखेच आहे, पण भजे हे कढीत टाकल्यानंतर त्याची पूर्ण कढी आणि भज्यासारखी चव लागते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज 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 मला फॉलो, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. लवकर भेटू आपण अशा छान नव्या रेसिपी घेऊन. तुम्ही म्हणाल की हे भजे नाही, हे आप्पे आहे. तुम्ही एकदा ट्राय तर करा, नंतर तुम्हाला समजेल की आपण जेव्हा मनात येईल तेव्हा कढी भजे खाऊ शकतो. त्यामुळे नक्की करा, घरातले सगळे आवडीने खातील. तुमच्यासमोर सगळी रेसिपी मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवली. असे आप्पे झाल्यानंतर एका बाजूने होऊ द्यायचे, नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा एखादा मिनिट होऊ द्यायचे आणि कढीत टाकायचे. लवकर करा आणि रेसिपी जर आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही केलेली कढी भजे कसे झाले. बाय.